तुला यायचंय का मध्ये? आणि चला, आणि चला, कोंबड्याला खायला टाकायचंय, पाणी पाहायचंय. बल्ब बंद केला नाही अजून त्यांचा पिलव. पाणी संपलंय गं दुधू. नमस्कार भावांनो आणि बहिणींनो. हा बा, हे आम्ही पिल्ले आणले ते एक महिन्याचे पिल्ले इथं. आता रानात काही कामं नाही तर काही नाही तर आता ह्या पिल्ल्याला सकाळपासून बघितलंच नाही त्या तिकडच्या घरच्या कामाच्या नादात. आता ह्यांचं पाणी संपवलंय, तर ह्यांना पाणी टाकायचंय. गार पाणी टाकितलं. त्या भांड्यात काय होतंय, फायबरच्या भांड्यात पाणी तापतंय. गार पाणी ठेवायचं, खायला ठेवायचं, त्यांना खाऊ ठेवायचा आहे. आपला खाऊ इथं ठुलेला आहे झाकून. इकडं मोठाल्या कोंबड्या येतात. आता त्या कोंबड्याने अंडे दिलेत का बघू आपण. जर जास्त लय ऊन पडलं तर ही बुंदरी का हे घरी पडलेले कट्टे होते ते शिवले, त्याच्यावर असं पाणी मारायचं. तिकून जर हवा आली तर इकडे एसीची हवा आल्यावर गार सुटत, सगळे पिल्ले आतमधून येऊन बसते. कुणी कुणी लोक कूलर लावतात त्या कोंबड्यांना हवा लागावं म्हणून, पण कुठं खर्च करीत बसावं त्याला. ह्याच्यावर पाणी टाकायचं, इकडून गार हवा आली की सगळे ह्या कडीने लपून बसत येतं. आज जरा ऊन कमी, नाही तर ह्याच्यावर पाणी टाकीत असते. आता चला, मोठ्याल्या कोंबडीने अंडे दिलेत का बघू आपण. अंडे दिलेत का बघू. आता सकाळी 3 कोंबडे ऐकलेत आहे. मोठ्याल्या कोंबड्या सुटल्या तरी काय नाही. हा बा, ह्याच्यात हे डबे ठेवले तर भुसकाट भरायचं कशाचं बी आणि असे डबे ठेवायचे. ह्याच्यात अंडे द्यायचे आता 5. एकदम घरी नेऊ आपण घरी. ह्याच्यात ह्यातलं भुसकट सांडलं, ह्यात भुसकट भरावं लागेल. मग काय झालंय, जास्त कोंबडे झाल्यामुळं ह्यांचे सगळे पंख खाल्ले चाऊ चाऊ कोंबड्याने. आज 3 इकले तर हे बी इकायचे तर आता 2च राहून द्यायचे आपल्याला.
शिव कोंबडे मोज आपले किती इथं. हा मोज किती इथं. चला ह्यांना घंटाभर सोडू आपण चरायला मोकळे मोकळ्या जरा हिंडत येतात. चल तू बाहेर. चला येते बाहेर आणि चला घेऊ एक कोंबडा आहे. तू वाटाच्या बाजूला झाला म्हणजे आता हिंडत या तिकडं चरात येतात.